इटगाव येथे धम्मकेंद्र वाचनालय बांधकामाचे भूमिपूजन संपन्न. शिवसेना शिंदे युवा जिल्हा प्रमुख राजेश गोमकाळे यांचे हस्ते भूमिपूजन. सरपंच अतुल काळे यांची प्रमुख उपस्थिती. पारशिवनी, 24 सप्टेंबर. पारशिवनी तालुक्यातील इटगाव येथे 24 सप्टेंबर 2025ला शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा युवा सेना प्रमुख राजेश गोमकाळे यांचे हस्ते व सरपंच अतुल काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग विशेष प्रकल्प नागपूर, राज्यमंत्री वित्त नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय कामगार, महाराष्ट्र राज्य माननीय ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी मंजूर केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन 2022-23 अंतर्गत प्रस्तावित धम्मकेंद्र वाचनालय 50 लक्ष रुपयांचे भूमिपूजन शांती बौद्ध विहार येथे करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा युवा सेना प्रमुख राजेश गोमकाळे, सरपंच अतुल काळे, भिवा तांडेकर, अभिजित वाहने, नरेंद्र बर्वे, रामू काकडे, विनोद काळे, शेषराव काकडे, सुनील गोठवाड, गौरव सादतकर, हलचल गोठवाड, कांता वाहन, प्रकाश जुनघरे, राहुल बर्वे, दिलीप बर्वे, सुरेश बर्वे, लीलाधर मेंघर, बाळू डोंगरे, किशोर गजभिये, रमा मानवटकर, अनिल जळते, सूरज गोठवाल, अनु गोठवाड, विजेंद्र देवराय, पुरुषोत्तम देवराय, प्रदीप बर्वे, मनोज गजभिये, पौर्णिमा रंगारी, दुर्गा गोठवाल, हिमांशू गोठवाड, अद्वित गजभिये, दीपांशु बोरकर, अश्विन बेलेकर, महेश सादतकर, केवल ढोके, विलास चिचखेदडे, क्रिश वाडके, बिब्बाई बागडे, निर्वाण डोंगरे, दंदू डोंगरे, सिद्धार्थ बागडेसह समस्त गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी पारशिवनी प्रतिनिधी रामू काकडे.